नमस्कार, आज आपण करणार आहोत mango modak आणि तेही मावा यूज न करता. तीन चमचे साजूक तूप घेतलेले आहे. तर ऑलरेडी मी अजून दोन चमचे घातलेले आहे. वर्षभरासाठी मी त्या मँगोचा गर काढून साठवून ठेवते, तोच मी इथं मँगोचा पल्प करून घेतलेला आहे. एक वाटी, अर्धी वाटी साखर, साखर आणि मँगो पल्प चांगलं शिजून घ्यायचं आहे दहा मिनिटासाठी. दहा मिनिटच फक्त शिजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मँगोचा हा असा पल्प नसेल किंवा तुमच्या साठवणीमध्ये असं नसेल ठेवलेला किंवा तर तुम्ही रेडीमेड भेटतो मँगो पल्प, तोही आणला तरी चालेल. पण तुम्ही जर का मँगो पल्प आण यूज केला तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, कारण का त्याच्यामध्ये ऑलरेडी साखर असते. दहा मिनटं चांगलं शिजून घेतलं आहे. हा मँगो पल्प चांगला शिजला आहे. एक ग्लास दूध घेतलं आहे, ह्यातलं थोडंसं दूध घालायचं आहे. पुन्हा हे दोन मिनटासाठी शिजून घ्यायचं आहे. आता हे दोन मिनटं दूध घातलेलं ते शिजून घेतलं आहे. आता इथं घेतली आहे दूध पावडर. आता ही दूध पावडर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर घेतली आहे मी इथं दोनशे ग्रॅम. ह्याच प्रमाणात तुम्ही करायचे mango modak, तरच तुमचे छान असे मस्त mango modak होतील. आता गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, एकदम स्लो पण नाही, एकदम फास्ट फास्ट पण नाही, एकदम म्हणजे मंद आचेवर ठेवायचं आहे. आणि मंद आचेवरती हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. हे mango modak करायला वेळही लागत नाही, पटकन होतात. आणि ह्याच्यामध्ये मावा यूज केला नाही आहे, छान होतात असे हे Modak. दहा मिनटं चांगले शिजून घेतले, गॅससुद्धा बंद करून घेतला आहे. मस्त असा एक असा गोळा तयार व्हायला पाहिजे. आता गार होऊन देऊया. हात लावून पाहायचा आहे, गार झालेलं आहे, हाताला पण लागत नाही आहे, चांगलं गार पण झालेलं आहे. आता ह्याचे Modak करून घेऊया. मोदकाचा साचा घेतला आहे, आता ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. चांगलं दाबून भरायचं आहे, घट्ट असं घट्ट असं जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं आहे.
एक्स्ट्रा आहे ते काढून टाकायचं आहे. ओपन करूया. मस्त अलगद हाताने काढून घ्यायचं आहे. आपला हा mango modak तयार झाला आहे. आता बाकीचे पण सगळे लाडू असेच करून घ्यायचे. मस्त असे हे mango modak तयार झाले आहेत बाप्पासाठी आणि तेही झटपट.